तो एक राहिलेला आरोपी जो आहे आणि इतर तुम्ही उपस्थित राहणार काय मी एकवीस तारखेला जातोय मला ते कळालंय कारण इतकी वाईट परिस्थिती इतकं फडणवीस साहेबांचं बहुमतच सरकार असून एक सामान्यावरती वेळ यावी उपोषणला बसण्याची त्यामुळे मी चर्चा करण्यासाठी शंभर टक्के एकवीस तारखेला त्यांच्याकडे जातोय ही वेळ नाही यायला पाहिजे त्यांच्यावरती पण आता अवघड आहे काय बोलावं कळत नाही सामान्याला न्याय मिळणार आहे का नाही आज छत्रपतींनी स्वराज्य दिले आनंदाचं सुखी समाधानाचं स्वराज्य दिलंय आणि अत्याचार बंद करून किमान मावळे तर नाहीच पण मावळ्यांच्या विचारा इतकं तरी काम करायला पाहिजे सरकारनं पण तेवढंही कर कळ करत नाहीत आणि मात्र तुम्ही छत्रपतींचा आशीर्वाद घेत आहे पंधरा वर्ष झालं सत्ता भोगताय आणि आज सामान्य शेतकऱ्यासाठी गोरगरीब जनतेसाठी तुम्ही काम करत नाही तुमच्याकडून अरबी समुद्रामधील छत्रपती शिवरायांचा आणखीन स्मारकच होत नाही ते ऑफिसला सुद्धा किडे लागले जुन भुंग्या काय लागले इतकी वाईट परिस्थिती हा वाळ्या का काय लय आणखीन आणखीन प्रकार आहेत हिंदू मिलचा सुद्धा तीच विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबद्दल वाईट हे पण ज्या दिवशी संयम संपतो त्या दिवशी अंत असतो धन्यवाद परिषद मध्ये असं सांगितलं काय म्हणतो कसला गौप्य त्यांनी दोन दिवसापूर्वी आहे की एकोणीस तारखेला नाही पण वीस तारखेला मी करणार आहे काय येईल ना लक्षात आता आपल्याला आधी काय सांगतायचं काय हो नेमका गौप्यस्फोट त्यांचा ना माहित नाही परंतु मी ते विषय सोडला होता शेवटी तो विषय आपण परवापासून मला वाटतं आज चार दिवस झाले परवा म्हणण्यापेक्षा मी तो विषयच हाताळत नाही ते विषय सोडून दिला आपण लय जीव लावला होता त्यामास आता सुरेश दसावर तुमचा विश्वास राहिलेला नाही मी एवढं सांगतो की तर हाताच्या फोडाप्रमाणे या समाजाने त्यांच्यावरती माया केली होती सांभाळ पण होती मी त्याला जीव लावला होता आती काय असतं एक तर राजकारणावरती समाज लवकर विश्वास ठेवत नाही पहिली वेळ होती की इतका प्रचंड विश्वास ठेवला होता आणि कुठंतरी समाजाचा अशा प्रकारचं मन दुखणं ही साधी गोष्ट नाही कारण तुम्ही ठीक आहे एखादा माणूस मेल्यावरती माणूस असते की चला आपलं वैर संपला आता आपण भेटलं पाहिजे त्याला काही झालं नाही ते कना कान बघ धटाकटाका बघत या काम्या काल बघत आहेत गाप्पा आणि म्हणजे मला ना त्या विषयात बोलायचं म्हणलं ना तरी माझी इच्छा नाही राहील त्या विषयात बोलायची सुद्धा विचार नाही कारण धसांना लय जीव लावला होता आता नेमकं आता सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे त्याचबरोबर अवघड आहे देशमुख प्रकरणाच्याबद्दलचं अवघड आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणाबद्दलचं अवघड आहे सगळे आरोपीही सुटू शकतात कारण आता कोणाला का आरोपी सापडत नाहीत कोणाला तपास यंत्रणांना म्हणा किंवा सरकारला म्हणून तपास यंत्रणेपेक्षा तपास यंत्रणेला काम तर करू दिलं पाहिजे ना मोबाईल सापडत नाही आरोपी सापडत नाहीत आणखीन कोणी सह आरोपी नाही उजीबाई साहेबाची नियुक्ती नाही काहीच नाही त्याच्यामध्ये कोणी गाड्या वापरल्या त्याचा काही विषय नाही सह आरोपी करण्यात कोणी घरं राहायला दिले त्याचाही विषय नाही आणखी कुठलाच विषय याच्यात नाही आणि मराठा आरक्षणाचं म्हणाल तर मराठा आरक्षण मिळणार आहे हैदराबादचं गॅजीटीआर सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं येत्या मंगळवारपर्यंत बहुतेक पंचवीस तारीख येते फेब्रुवारीपर्यंत फडणवीस साहेब लागू करतील कारण सात करोड मराठ्यांचे मराठी फडणवीस साहेबांच्या निर्णयाकडं डोळे लावून बसलेत याच मंगळवारी होईल असं वाटलं होतं पण झालं नाही पुढच्या मंगळवारपर्यंत शंभर टक्के करतील कारण तातडीनं शब्द दिलेला आहे त्यांनी आठ मागण्यांपैकी चार मागण्याची तातडीनं अंमलबजावणी करत होतो आणि राहिलेले चार त्यामध्ये सगेश्वरीची अंमलबजावणी तीन महिने लागतील दोन ते तीन महिने असा शब्द वापरलेला आहे दोन ते तीन महिने लागतील कारण ते हरकती आलेले आहेत त्याच्यासाठी म्हणून आज सात करोड मराठी डोळे लावून बघत आहेत फडणवीस साहेबांच्या निर्णयाकडं पंचवीस फेब्रुवारीला मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी शंभर टक्के ओली आम्हाला अशी आहे आणि आम्ही सज्ज येत सात करोड सहा ते सात करोड मराठी फडणवीस साहेबांचं स्वागत करण्यासाठी सज्ज येत आम्ही दादा निमित्त आज विविध भागात दौरे केले कसं वातावरण आहे ने, काय नेमक्या भावना छत्रपती शिवरायांची जयंती दरवर्षीच उत्साहात होती तशीच आज धाराशिवची सुद्धा प्रचंड मोठी शिवजयंती झाली ती करून आता आम्ही आता आपल्या बीडच्या जिल्ह्याच्या वतीनं सार्वजनिक शिवजयंतीला याही कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो तिथेही प्रचंड मोठी अशी शिवजयंती बीड जिल्ह्याच्या वतीनं सगळे बांधव च्या वतीनं साजरी होती शिवजयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि महाराष्ट्र देशातील सगळ्या जनतेला खूप खूप शिवजयंतीच्या शुभेच्छा देतात पाटील आंदोलनाला आंदोलन उभा करण्याची काही तयारी भाजप केली जाते अशी चर्चा आहे काय सांगा चर्चा नाही प्रत प्रति नाही म्हणायचं त्याला आंदोलन हे प्रत्येक वेळेसच आहे हे नवीन आहे मी त्याही वेळेस मीडियाचं बांधवला वेळोवेळी सांगितलेले काय करायला प्रत्येक वेळेस शरण जर येत नसला एखादा प्रामाणिक माणूस तर त्याला बदनाम करण्यासाठी किंवा विनाकारण नाव ठेवण्यासाठी सरकारकडून प्रत्येक वेळेस पावणे दोन वर्षात हे प्रयत्न लगातार झाले तोच प्रयोग आहे दुसरं काही नाही तीच प्रयोग कोण आहे करणाऱ्या बांधवांच्याबद्दल काही नाही कारण ते बिचारे मलाही काय म्हणत नाहीत आणि दुसऱ्याला पण नाही आता पुढे उभा राहता हे माहीत नाही पण माहिती आली आता उभा राहिल्यावर लक्ष देईल दोन तीन ठिकाणी उभा राहणार आहे राज्यात अशी प्लॅनिंग आहे त्याची दादा संजय राऊत असं म्हणाले की सुरेश दसांना भाजपानं तुमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भाजपानं त्यांना समोर केलं आणि संतोष देशमुख प्रकरणात त्यांना त्यांनी उतरवलं आ आमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी जर त्यांना उभा केला असलं सरकारने तर चांगली गोष्ट आहे हो द्या धार कमी करा वाटलं समाजाचं आणि आत्तापर्यंत त्यांनी तेच केले तिरस्कारातून गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब धनगारांचं आरक्षण नाही देऊन आठवळच केलं आहे करा